मैत्रिणींनो, आज आपण शिकणार आहोत मूगडाळीचे अगदी कुरकुरीत आणि झणझणीत स्वादाचे असे वडे. चला तर मग पाहूया त्याचे साहित्य. आपल्याला वड्यांसाठी लागणार आहे हिरवी मिरची, जी मध्यम तिखट असावी, लसणाच्या 5-6 पाकळ्या, थोडासा आल्याचा तुकडा, कोथिंबीर बारीक चिरून, धणे पावडर, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा जिरे पावडर आणि थोडासा सोडा आणि बारीक चिरलेला कांदा. वड्यांसाठी मी मूगडाळ घेतली आहे. यात आपण दुसरी कुठलीही डाळ वापरणार नाही आहे. आपण ही डाळ स्वच्छ धुवून 7-8 तास भिजत घातली आहे, त्यामुळे छान डाळ फुगून येते आणि एकदम छान बारीक वाटली जाते. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हिरवी मिरचीचे तुकडे टाकूयात, त्यात लसूण आणि आलं टाकूयात आणि हे जाडसर वाटण घेऊयात. आता मूगडाळीतलं पाणी मी थोडंसं निथळून घेतलं आहे आणि अगदी 2-3 चमचे पाण्यावरच आपण ही मूगडाळ वाटून घेणार आहोत. या मूगडाळीची आपल्याला फाईन पेस्ट करायची नाही, अशा प्रकारे जाडसर वाटायची. यामुळे वडे छान टेस्टी होतात आणि कुरकुरीत लागतात. आता मी सर्व डाळ अशा प्रकारे जाडसर वाटून घेतली आहे. आता आपण या मिश्रणात यात टाकून घेऊयात जाडसर वाटलेली हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक आणि टाकूयात कोथिंबीर. कोथिंबीर भरपूर टाकायची, त्यामुळे चवीला छान लागतात वडे. धणे पावडर 1 चमचा टाकले आहे मी इथे. जिरे पावडर, अख्खे जिरे न टाकता पावडर टाकली तर त्याची छान टेस्ट त्या वड्यांमध्ये उतरते. चवीपुरतं मीठ आणि अगदी पाव चमचा सोडा. सोडा पण आपल्याला जास्त घालायचा नाही आहे. आता साधारण मी इथे 2 वाटी डाळीसाठी अर्धा चमचा सोडा घातला आहे. आता हे मिश्रण आपण छान मिक्स करून घेऊयात. हे मिश्रण वडे थापता येईल या कन्सिस्टन्सीचे हवे, जास्त पातळ नको आणि जास्त घट्ट नको. तुम्हाला जर वाटले घट्ट झाले आहे तर थोडेसे 2-3 चमचा पाणी टाकायचे आणि जर वाटले पातळ झाले आहे तर तुम्ही 1-2 चमचा बेसन पीठ टाकले तरी चालेल. आता आपण यात टाकून घेणार आहोत कांदा. हा कांदा आपण छान यात मिक्स करून घेऊयात. हे आपले पीठ आता परफेक्ट झाले आहे. यात पाणी किंवा बेसन टाकण्याची आवश्यकता मला वाटत नाही. आता आपण हे वडे थापून घेऊयात. मी अशा प्रकारे फुलपात्र्यावर तेल लावून ते पसरून घेतले आहे आणि यावर हे पीठ टाकत आहे. हे वडे खूप पातळ किंवा खूप जाड करायचे नाहीत, मीडियम साईजमध्ये हे वडे अशा प्रकारे थापायचे आहेत. आता कडकडीत गरम तेलामध्ये हे अशा प्रकारे फुलपत्रे ठेवून 2 मिनटं थोडेसे ठेवायचे. कढईत मी तेल कडकडीत गरम करून घेतले आहे. आता हे अशा प्रकारे फुलपात्रे या तेलात 2 मिनटं ठेवले की हे वडे आपोआप सुटतात. अशा प्रकारे एकसारखे वडे करण्यासाठी तुम्ही ही ट्रिक वापरू शकता.
जर तुम्हाला अशा प्रकारे वडे करायचे नसतील तर हाताला पाणी लावून अशा प्रकारे थापून तरीही वडे केले तरी चालतील. आता हे वडे आपले एक बाजूने तळलेत. आता आपण याची दुसरी बाजूही उलटी करून छान दोन्ही बाजूने तळून घेऊयात. हे आता लो फ्लेमवरच तळायचे, त्यामुळे वडे आतने कच्चे राहत नाहीत. हे वडे कुरकुरीत होण्यासाठी छान तांबूस रंगावर तळायचे आहेत. जर तुम्ही लो फ्लेमवर तळले तर ते छान कुरकुरीत होतात आणि आतही छान तळले जातात, आणि हाय फ्लेमवर तळले तर ते फक्त वरनं तांबूस होतील आणि आत पीठ राहील. आता तुम्ही बघू शकता आपले वडे मस्त तांबूस रंगावर छान कुरकुरीत तळून झाले आहेत. खाण्यासाठी आता हे तयार झाले आहेत. मस्त झणझणीत आणि कुरकुरीत ही वडे बनवून बघा, याचा आस्वाद घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शंकांसाठी कमेंट करा. हे वडे तुम्ही सॉस, शेजवान चटणी किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत खाऊ शकता. आणि लक्षात आहे ना, सुगरण मी तुम्हाला करणारच.